जर तुम्हाला PSI व्हायचंय, तुमचं स्वप्न आहे तुमच्या अंगावर वर्दी असायला हवी, तुमचं स्वप्न आहे की फौजदार व्हायचंय, परंतु काही अडचणींमुळं, आणि त्या अडचणी म्हणजे विशेष अर्थानं आर्थिक अडचणीमुळं तुम्हाला कोणतेही कोचिंग क्लासेस लावता येत नाहीत, अभ्यास साहित्य तुम्हाला उपलब्ध होत नाही. ह्या सगळ्यांसाठीच इन्फिनिटीनं एक अभिनव उपक्रम तुमच्यासमोर आणलेला आहे आणि एक PSI scholarship test आपण सुरू केलेली आहे, सुरू करतोय. PSI scholarship काय आहे, तर आपण काय करतो, एक पेपर घेतो महाराष्ट्रभरात, जो ऑनलाईन स्वरूपाचा पेपर असेल आणि ह्याच्यामध्ये जे विद्यार्थी तो पेपर क्वालिफाय करतील त्या विद्यार्थ्यांना जी आपली बॅच आहे, जी जुलैमध्ये सुरू होणार आहे 18 जुलैला, त्या बॅचमध्ये आपण मोठ्या प्रमाणात डिस्काउंट देत असतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना कमी फीमध्ये बॅच उपलब्ध व्हावी आणि पैशाच्या अभावी ते क्लास जे करू शकत नव्हते त्यांना आता क्लास करता येईल. तर तीच माहिती मी तुमच्यासमोर देतो. आम्ही इन्फिनिटी हा उपक्रम दरवर्षी राबवत असतो. महाराष्ट्रातल्या अनेक विद्यार्थ्यांना इन्फिनिटीनं PSI घडवलेला आहे. त्याची उदाहरणं खूप सारी आहेत, ती मी पुढे सांगेलच तुम्हाला. मग तुम्ही ग्रामीण भागातून आहात, निमशहरी भागातून आहात, मुलगा आहात, मुलगी आहात, हा महत्त्वाचा मुद्दा नाही. मुद्दा हा आहे तुमचं स्वप्न त्याला साथ आमची. तर ती स्कॉलरशिपची परीक्षा कधी आहे ते समजून घ्या. ती स्कॉलरशिपची परीक्षा आहे <coughs> रविवार दिनांक 29 जून 2025ला ही स्कॉलरशिपची परीक्षा आहे. ऑनलाईन स्वरूपाची असेल, तुम्हाला जास्त काही करायचं नाही. इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ह्या ॲपमध्ये तुम्हाला ती टेस्ट स्वतःचं नाव इनरोल करायचं आहे. ते कसं इनरोल करायचं ते मी पुढे सांगतोच सांगतो. बघा मित्रांनो, आपली जी ही बॅच असेल, पुन्हा नवी संधी स्वप्नपूर्तीसाठी या नावानं आपण काम करतोय. आणि जर तुम्हाला ती वर्दी मिळवायची, फी भरण्यात अडचण आहे, तर आम्ही काय करतोय की ही जी परीक्षा आहे ती 29 जूनला ठेवलेली आहे, ज्याची बॅच 18 जुलैला सुरू होणार आहे. आणि PSI फाउंडेशनचा जो कोर्स आहे तो इन्फिनिटीचा ड्रीम प्रोजेक्ट असतो. दरवर्षी आम्ही ही बॅच घेत असतो, ज्याच्यामध्ये पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखतीपर्यंतचं सगळं मार्गदर्शन आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. आणि त्याच्यासाठी तुम्हाला स्कॉलरशिप द्यायची. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असा, तुम्ही ही टेस्ट देऊ शकता. फक्त करायचंय काय की तुम्हाला नाव नोंदणीसाठी हा QR scan करायचा आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही आपली 29 जूनला जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा तुम्ही देऊ शकता. याविषयी अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर ह्या नंबर दिलेला आहे 9226018181 या नंबरवर संपर्क करा किंवा 8530121002 या नंबरवर तुम्ही संपर्क करून अजून जास्तीची माहिती मिळवू शकता.
दरवर्षी आम्ही एकदाच स्कॉलरशिप घेत असतो, त्या संधीचा नक्की फायदा घ्या. 2025ची परीक्षा असू देत किंवा 2026ची परीक्षा असू देत, पहिल्या प्रयत्नात PSI कसं होता येईल यासाठी इन्फिनिटी प्रयत्न करत असते. मी आता तर हे स्कॉलरशिपबद्दल सांगितलं, परंतु जी आपली 18 जूनला बॅच सुरू होणार, जुलैला बॅच सुरू होणार आहे, त्या बॅचची काय वैशिष्ट्य आहेत ती सुद्धा मी तुम्हाला सांगतो आणि त्यामध्ये कोणकोणत्या फॅकल्टीज कोणकोणते विषय शिकवणार आहेत हे मित्रांनो आपण पाहू. बघा, तसं मार्गदर्शन म्हणून पाहायला गेलं तर आपल्याजवळ आपलेच विद्यार्थी अक्षय कंदी सर आहेत. यावर्षी PSI झालेले आहेत. आपल्याकडे ते भूगोल पण शिकवायचे, परंतु आता त्यांची ट्रेनिंग सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर भारत भूकन सर आहेत, PSI Siddhi Sawant madam आहेत आणि PSI Pratik Raut. ही लोक कायमस्वरूपी इन्फिनिटीशी जोडलेली असतात आणि वेळोवेळी ती तुम्हाला मार्गदर्शन करायला येतील. म्हणजे ज्यांनी प्रत्यक्ष PSI हे पद मिळवलेलं आहे या लोकांच्या माध्यमातून त्यांचा आदर्श घेऊन, त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याला ही बॅच पुढे चालवायची आहे. ही बॅच आपण म्हणतोय की ऑनलाईन स्वरूपाची सुद्धा आहे आणि ऑफलाईन स्वरूपाची आहे, किंवा तुम्ही हायब्रिड सुद्धा बॅच घेऊ शकता, ज्याच्यामध्ये मी जसं म्हणलं प्रिलियम, मुख्य, मेन्स आणि इंटरव्ह्यू इथपर्यंतची तयारी आहे. कोणकोणते शिक्षक कोणकोणते विषय शिकवतात, स्वतः मी सागर सोनवणे इतिहास आणि अर्थव्यवस्था हा विषय शिकवत असतो. त्याच्यानंतर सागर करे सर आहेत जे भारतीय राज्यघटना, पंचायत राज आणि चालू घडामोडी विषय शिकवतात. अविनाश पत्तेवार सर विज्ञान विषय शिकवत असतात. त्याचबरोबर इप्पर सर समाजसुधारक हा विषय घेतात. बापू शेणकर सर भूगोल आणि चालू घडामोडीचा भाग घेतात. मराठीसाठी गणपत उघडे सर आहेत. इंग्रजीसाठी संघपाल सर आणि रोजमा मॅडम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं गणित बुद्धिमत्तेसाठी दीपक सुर्वे सर आहेत. हे सगळे दर्जेदार अभ्यास साहित्य देणारी लोक आहेत आणि ज्या परीक्षेला जे महत्वाचं आहे, बदलणारी परीक्षा पद्धती आणि त्यानुसार बदलणारा अभ्यास, या आधारावर इन्फिनिटीची बॅच पुढे जात असते. तर ह्या बॅचला तुमच्याकडून प्रतिसादाची खूप सारी अपेक्षा आहे, कारण की आम्ही रिझल्टवर काम करतो. प्री कशी पास व्हायची, मुख्य परीक्षा कशी पास व्हायची, मुलाखतीची स्ट्रॅटेजी काय ठेवायची, यावर आपण काम करत असतो. PYQ काय, पाठ्यपुस्तकाच्या आधारे कसा बेसिक गोष्टी समजून घ्यायच्या आणि संदर्भ पुस्तकापर्यंत कसं जायचं, हा सगळे डिटेलिंग आपण करत असतो. वैयक्तिक मी विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊन त्या गोष्टी करत असतो. तर ह्या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी संपूर्ण फी भरण्यापेक्षा स्कॉलरशिपचा पेपर द्या, त्याच्या माध्यमातून इन्फिनिटीशी जोडले जाऊ शकता. पुन्हा एकदा मी तुम्हाला रिमाइंड करतो, की ही जी आपली PSI स्कॉलरशिपची टेस्ट आहे ती 29 जून 2025 रविवारच्या दिवशी, हे लक्षात ठेवा. निवडक विद्यार्थ्यांना आम्ही 70% सूट देतो. दरवर्षी इन्फिनिटीमधून जवळपास 200 विद्यार्थी ह्या स्कॉलरशिपचा फायदा घेत असतात.
चाचणी परीक्षेद्वारे सक्षम विद्यार्थी आम्ही निवडतो आणि त्यांना त्या पदापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. आणि जी टेस्ट होणार आहे, चाचणी परीक्षा ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, रविवारी 29 जून ही तारीख लक्षात ठेवा. आजच्यासाठी थांबतो, धन्यवाद.